बी डी डी चाळीचं स्वप्न पूर्ण झालं. मी माझ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, काही वर्षांनी धारावीचं स्वप्न देखील असंच पूर्ण होणार आहे आणि ते महायुतीचं सरकार करूनच दाखवणार. कुणी काही म्हणो, परंतु ते पूर्ण करून दाखवणार. जसं लोक बाहेरची येत होती की झोपडपट्टीमध्ये धारावीत लोक कशी राहतात, पुढं काही वर्षांनी लोक येतील परदेशातली, अहो असणारी धारावी ह्या सरकारने कशा पद्धतीनं केली, इतकं चांगल्या पद्धतीचा तो प्लॅन हा आपण करतोय. तुम्ही विश्वास ठेवा. आज जसं आमच्या एका भगिनीनं पहिल्यांदा घर खाली केलं म्हणून तिचा आम्ही सत्कार त्या ठिकाणी केला. कुठंतरी सुरुवात करायची असते, कुठंतरी विश्वास दाखवायचा असतो आणि त्या विश्वासाला पात्र राहण्याचं काम सरकारमधल्या मान्यवरांनी त्या बाबतीमध्ये करायचं असतं आणि तेच काम हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं झालं. बी डी डी चाळीचा एक तसं बघितलं तर खूप मोठा इतिहास आहे. या चाळीतनं संयुक्त महाराष्ट्राची चळवळ पाहिली, महाराष्ट्रासाठी रस्त्यावर सांडलेलं रक्त, वासुदेव बळवंत फडके यांच्यासारखे क्रांतिकारक देखील याच चाळीमध्ये राहिले. बटाट्याची चाळ या पुस्तकातून जे पु ल देशपांडे यांनी चाळीच्या जीवनाचं सुंदर वर्णनच केलेलं आहे. अनेक क्रांतिकारी चळवळी तसंच महाराष्ट्र मुंबईच्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक जडणघडणीत चाळींचा व त्यातील कष्टकऱ्यांचा अतिशय मोठा वाटा आहे. त्या कष्टकऱ्यांच्या मोलाचं योगदान आज मुंबईच्या विकासात राहिलेलं आहे. आणि आपण कितीही मजली इमारती आणि टॉवर या ठिकाणी बांधले तरी चाळीच्या ऋणातून आपण मुक्त होऊ शकत नाही. आपल्या अनेकांच्या पिढ्या त्या चाळीमध्ये गेलेल्या आहेत. संयुक्त महाराष्ट्रासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांच्यापैकी अनेकांचं वास्तव्य ह्या आपल्याच मुंबईच्या चाळीमध्ये होतं. या हुतात्म्यांची आपण नेहमी आठवण ठेवली पाहिजे. उद्या चाळीतून तुम्ही टॉवरमध्ये गेलात तरी आपली संस्कृती ही तुटू देऊ नका. अख्खं आयुष्य आपण या ठिकाणी जगला आहात. हे घर तुमचं स्वतःचं आहे आणि त्यामुळं कोणत्याही मोहात बळी पडू नका. माझी विनंती आहे, खरं तर मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, अजून आपण साधारण ते घराच्या चाव्या त्यांच्या हक्काचं घर म्हणून आपण देतोय, ते त्यांना किती काळाकरता ठेवता येईल, भले 10-15 वर्षाकरता त्यांना विकता येणार नाही अशी काहीतरी अट घाला, नाहीतर पुन्हा कुठंतरी ते आपले मुंबईकर आपल्या मुंबईत मध्ये राहिले पाहिजे. आपला मराठी माणूस आहे तो आपल्या इथंच राहिला पाहिजे. अशा अशा पद्धतीनं मी इथं मत व्यक्त करू इच्छितो. एकंदरीतच बीडीडी चाळींना अतिशय गौरवशाली अशा प्रकारचा इतिहास आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आचार्य अत्रे अशा कितीतरी महान व्यक्ती आणि क्रांतिकारांचं वास्तव्य हे आपल्या चाळीमध्ये होतं. महाराष्ट्राच्या ऐक्याचं इथं खऱ्या अर्थाने दर्शन घडतं. अनेक जाती धर्माचे लोक वर्षानुवर्ष एकसंघपणे इथं राहत आहेत आणि अशा चाळीचा इतिहास आपण जतन केला पाहिजे. या चाळीमध्ये घरासोबत लोकांना अन्य सुविधा देखील आपण दिल्या पाहिजे. चाळीच्या जागी इमारती उभ्या राहतील, पण कष्टकरी माणसाला इथून जाऊन देऊ नका. तुमच्या कष्टाचा ठेवा काही झालं तरी विकू नका, अशा पद्धतीनं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. मला एकच सांगायचं, मी फार बारकाईनं तिथं जगवारचे कॉक वापरलेले आहेत, तिथं नटबोल्ट मी बघत होतो, कुठल्याही गोष्टी इतक्या चांगल्या क्वालिटीच्या वापरलेल्या आहेत. आणि मी सहज त्यांना विचारलं की किती वर्ष हे टिकेल, ते म्हणले 100 वर्ष हे टिकेल, ह्याला काही होणार नाही, इतकं चांगलं काम आम्ही केलेलं आहे.
मला असं वाटतं की ज्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपलं महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, त्यावेळी आपण हा निर्णय केला की आतापर्यंत आपण मागण्या करत होतो, पण आता मागण्या पूर्ण करण्याची वेळ आली आहे. आणि मग बीडीडी चाळीच्या पुनर्वसनाचा जो मुद्दा आहे तो आपण ऐरणीवर घेतला. खरं म्हणजे आपल्याला मला सांगितलं पाहिजे की अनेक अडचणी त्याच्यामध्ये होत्या. 90 वर्षाचे लिटिगेशन्स होते, ते सगळे लिटिगेशन्स एक एक करत आपण पार पाडले. पण त्यात सगळ्यात महत्वाचा काही भाग असेल तर मी साधारण अभ्यास केला की गेले 20-25 वर्ष बीडीडीच्या बद्दल बोललं जातं, पण बीडीडीचा पुनर्विकास का होत नाही? तर माझ्या लक्षात आलं की हा पुनर्विकास कुठला तरी बिल्डर, कुठला तरी विकासक करेल अशा अपेक्षेने त्या ठिकाणी सोडलेला आहे. आणि मग दरवेळेस एक नवीन बिल्डर येणार, तो काहीतरी आराखडे तयार करणार, त्या ठिकाणी लोकांचे कन्सेंट घेणार आणि लोकांना काहीतरी स्वप्न दाखवणार आणि त्याच्यानंतर ते काम होणार नाही. असे कित्येक 4-5 आराखडे त्या ठिकाणी तयार झाले, पण कुठलाच आराखडा हा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकला नाही. कारण बिल्डरला इंटरेस्ट असायचा तो मला सेलेबल किती मिळेल याच्यामध्ये. आणि म्हणून आपण जर बघितलं असेल तर वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना तयार झाल्या, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन तयार झाले, वेगवेगळे बिल्डर फिरायचे. कोणी म्हणायचं मी 300 स्क्वेअर फूट बोलतो, कोणी म्हणायचं 310 देतो, कोणी म्हणायचं 325 स्क्वेअर फूट देतो. आणि मग अशा या सगळ्या वातावरणामध्ये त्यावेळी मी ही संकल्पना मांडली. आमचे झेंडे साहेब या ठिकाणी आहेत. मी म्हटलं बिल्डरची आवश्यकता काय आहे? आपण समजा म्हाडा एवढं मोठं आपण त्या ठिकाणी तयार केलेलं एक संघटन आहे ज्याच्याकडे मुंबईकरांना घरं देण्याची आपण व्यवस्था केली आहे, म्हाडानेच बिल्डर का होऊ नये, म्हाडानेच हे रिडेव्हलपमेंट का घेऊ नये? आणि म्हणून आम्ही निर्णय केला आणि आम्ही सांगितलं की बिल्डर 300 देतोय ना, म्हाडाला काही खूप प्रॉफिट कमवायचं नाही, या म्हाडाला इथे सेलेबल करून याला क्रॉस सबसिडाईज करायचं आहे, याच्यामध्ये म्हाडाच्या खिशातनं पैसे जाणार नाही एवढंच आपल्याला बघायचं आहे. आणि म्हणून आपण निर्णय केला की आमच्या रहिवाशांना 160 नाही, 300 नाही, तर 500 चौरस फूट जागा ही त्या ठिकाणी आपण देऊ. आणि त्यानंतर त्या संदर्भात जवळपास 3 वेगवेगळ्या कॅबिनेट बैठकांमध्ये वेगवेगळे निर्णय आपण घेतले. या सगळ्या केसेस, त्याच्यानंतरही केसेस झाल्या. काही लोक म्हणाले आम्हाला जुनं कधीतरी 94 साली LOI दिला होता आणि म्हणून आम्हाला आता आमचा तो अधिकार आहे. मग 94 सालच्या LOI वर आपण कोर्टापर्यंत लढलो आणि सांगितलं की LOIचा प्रश्नच नाही, आम्हाला विकासक नकोच आहे. आता जर सरकार स्वतः हे करणार असेल तर विकासकाचं काय काम आहे? आणि शेवटी कोर्टानेही आपल्या बाजूने निर्णय दिला आणि आपण ते टेंडर केले. आणि मला सांगताना आनंद वाटतो की मी त्यावेळेस सांगितलं होतं, आपण जर या ठिकाणी जबाबदारी आपल्याकडे घेतो तर म्हाडाचं रेप्युटेशन हे खूप चांगलं आहे असं नाही आहे. काही ठिकाणी आपण चांगलंही काम केलं आणि काही ठिकाणी वाईटही काम केलंय. आपण एक काम करायला घ्यायचं आणि उद्या लोकांनी आपल्याला चार शिव्या घालायच्या की अतिशय काहीतरी बेकार बांधकाम म्हाडाने करून ठेवलंय. आणि म्हणून आम्ही त्यावेळेस निर्णय घेतला की याचं ग्लोबल टेंडरच होईल. इतकं मोठं एक काम आहे, कारण एशियातलं सगळ्यात मोठं अर्बन रिन्युअलचं काम होतं, नागरी पुनर्निर्माण या ठिकाणी होणार होतं. आणि म्हणून आपण त्यावेळेस निर्णय घेतला की जे काही बेस्ट अशा प्रकारचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत ते या ठिकाणी आले पाहिजे. विवेक भोळेंचा आपण सत्कार केला, अतिशय चांगलं अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी याचे आराखडे तयार केले होते. आपण स्पेस कन्सल्टंट यूज करू, स्पेसचं बेस्ट युटिलायझेशन कसं करता येईल, 500 स्क्वेअर फुटाचं युटिलायझेशन करताना त्याचं प्लॅनिंग हे असं केलं पाहिजे की त्यातला एक एक इंच हा रहिवाशांच्या कामी आला पाहिजे. आणि म्हणून त्याच्याबद्दल स्पेस युटिलायझेशनचा देखील त्या ठिकाणी विचार करण्यात आला.